मागील काही दिवसांपासून छत्रपती संभाजी महाराज तलाव तसेच किल्ला बाग परिसरात कावळा, घार, बदक यांचा मृत्यू झाला होता. अनेक अनैसर्गिक मृत्यूचे कारण हे बर्ड फ्लू असल्याचे स्पष्ट झाले आहे. भोपाळ येथील high security animal disease laboratory या प्रयोगशाळाकडून अहवाल प्राप्त झाला आहे. भविष्यात बर्ड फ्लूचा प्रसार इतरत्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रतिबंधात्मक उपाययोजना सांगण्यात आले आहेत. त्यानुसार छत्रपती संभाजी महाराज तलाव परिसर व किल्ला बाग परिसर येथे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. हा 10 किलोमीटर त्रिज्येतील क्षेत्र हा सतर्क भाग म्हणून घोषित करण्यात आला आहे. बाधित क्षेत्राच्या ठिकाणी नागरिकांच्या हालचाली व इतर पक्षी व प्राण्यांच्या वाहतुकीस प्रतिबंध करण्यात आले आहे. शहरातील दोन्ही बाधित परिसरांची 2% सोडियम हायपोक्लोराइड किंवा पोटॅशियम परमॅंगनेट याचा वापर करून निर्जंतुकीकरण करण्यात येणार आहे. प्रभावित क्षेत्रांच्या 10 किलोमीटर परिसरातील पक्ष्यांचे सर्वेक्षण करून त्यांचे नमुने तपासण्यासाठी पाठवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. या आदेशाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांना आवश्यकतेनुसार महापालिका आरोग्य विभाग, पोलीस विभाग, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, वन विभाग, जलसंपदा विभाग व परिवहन विभाग यांना आवश्यक म्हणून मनुष्यबळ व यंत्रसामग्री पुरवठा करण्याबाबत सांगण्यात आले आहे. दोन्ही तलाव परिसरातील 0 ते 1 किलोमीटर त्रिज्येच्या बाधित क्षेत्रात व 0 ते 10 किलोमीटर त्रिज्येच्या सर्वेक्षण क्षेत्रात कारवाई करण्यास सांगण्यात आले आहे.
डॉक्टर भास्कर पराडे, सहाय्यक आयुक्त, जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय, सोलापूर. तर आपल्या सोलापूर प्रॉपर शहरामध्ये कंबर तलावा या ठिकाणी जवळपास 12 कावळे मृत्युमुखी पडल्याचे वन विभागाने आमच्या जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय सोलापूर या संस्थेला 9 तारखेला सांगितलं आणि त्यांनी ते कावळे त्या ठिकाणी 12 कावळे आमच्याकडं आणून जमा केले. त्याचप्रमाणे 2 घार पक्षी आणि 1 बगळा पक्षी जे की अचानक मृत्युमुखी पावले होते. त्यानंतर तत्पूर्वी 6 कावळे आमच्याकडे त्या 9 तारखेच्या अगोदर 2 दिवसापूर्वी आले होते आणि त्या 6 पक्ष्यांचं आम्ही शवविच्छेदन केल्यानंतर आम्हाला प्राथमिक हीट स्ट्रोकमुळं किंवा पॉयझनिंग असेल अशा पद्धतीनं आम्ही त्याचं निरीक्षण केलं आणि तसा अहवाल आमच्या माननीय उपायुक्त साहेबांना आणि पुण्याच्या संस्थेला पाठवला. त्यानंतर 9 तारखेला आम्ही त्या मृत पक्ष्यांचे 5 पक्षी मृत अवस्थेत बर्फाच्छादित ह्याच्यामध्ये थर्मोकोल बॉक्समध्ये पुण्याला पाठवले. त्याचबरोबर त्याचे 34 सॅम्पल्स पुण्याच्या संस्थेला पाठवले आणि तेथून नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ <clears throat> भोपाळची संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत त्याचं एव्हियन इन्फ्लुएन्झाचं निदान करण्यासाठी भोपाळला सॅम्पल पाठवल्यानंतर आम्हाला काल त्या सॅम्पलचा रिझल्ट आला. जवळपास 34 सॅम्पल आम्ही पाठवले होते. अचानक मृत पावलेल्या पक्ष्यांचे 34 सॅम्पल पाठवले आणि ते सर्व सॅम्पल H5N1 या व्हायरसला पॉझिटिव्ह आले. आणि त्यामुळं कालच आमच्या जिल्हा पशु उपायुक्त महोदयांनी माननीय कलेक्टर साहेबांची भेट घेऊन आणि त्या तशा प्रकारचे कशामुळे अचानक मृत्यू होतात ते कलेक्टर साहेबांच्या निदर्शनास आणून देऊन कालच या ठिकाणी नोटिफिकेशन काढलेलं आहे. आणि आपल्या वन्य जे पक्षी आहेत, वन्य पक्षामध्ये हा <clears throat> bird flu positive आलेला आहे. परंतु ते आपले घरगुती कोंबडे आहेत किंवा बदकं आहेत किंवा कबूतर आहेत किंवा इतर पक्षी आहेत, जे आपण परसातील कुक्कुटपालन म्हणतो किंवा पोल्ट्री फार्म आहेत, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा एकही मृत्यू आम्हाला आढळलेला नाही किंवा अद्यापर्यंत आजारीसुद्धा एकही पक्षी नाही. तरीसुद्धा आम्ही आज या ठिकाणी घरगुती पक्ष्यांचे सॅम्पल दोन टीम सकाळपासून आमच्या 8 वाजल्यापासून काम करतायत आणि दोन टीममार्फत आम्ही 50 सॅम्पल कलेक्ट केलेले आहे. त्याच्यामध्ये क्लोएकल सॅम्पल आहेत, नेझल सॅम्पल्स आहेत आणि सिरम सॅम्पल्स आहेत. आणि ते उद्या आम्ही पुण्याच्या संस्थेला पाठवतो आहे. DIS म्हणून पुण्याला औंधला संस्था आहे आणि त्यांच्यामार्फत भोपाळला त्या ठिकाणी घरगुती पक्षामध्ये काय अशा प्रकारचा आधार आहे का हे पाहण्यासाठी आपल्याला सॅम्पलचे परीक्षण करून एक 4 दिवसामध्ये त्याचं आम्हाला रिपोर्टिंग होईल. आणि जर का ते जर आपल्या पक्षामध्ये आढळलं पॉझिटिव्ह घरगुती पक्षामध्ये, तर त्या ठिकाणी आम्ही 0 ते 1 किलोमीटरच्या परिसरातला आता सध्या सर्वे चालू आहे, ते पक्षी आम्हाला त्याची विल्हेवाट शास्त्रीय पद्धतीनं आणि राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे आम्हाला त्याचं विल्हेवाट लावायला लागेल. तत्पूर्वी आमचे जे <clears throat> आयुक्त साहेब आहेत, उपायुक्त साहेब आणि कॉर्पोरेशन आहे, वन विभाग आहे, यांच्यामार्फत जे प्राथमिक खबरदारी घ्यायची असते त्या प्रकारची सर्व खबरदारी सध्या आम्ही घेतो आहे. जो सर्वेलन्स करायचा असतो त्या प्रकारचा सर्वेलन्स आम्ही रोजच्या रोज करत आहे. जे स्वच्छता आहे, सॅनिटायझेशन आहे, तिथली काय काळजी करण्याचं म्हणजे जे काय आवश्यक आहे प्रक्रिया आहे ती आम्ही त्या ठिकाणी आत्ता सकाळीच त्या ठिकाणी फ्युमिगेशन केलेलं आहे.
साहेब, नागरिकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
सध्याच्या परिस्थितीत नागरिकांनी जे <clears throat> घाबरून जाण्याचं याला काही कारण नाही, कारण तात्काळ हा आजार जरी झुनोटिक असला तरी देखील 100 वर्षामध्ये प्राण्यांपासून पक्ष्यापासून या मानवामध्ये आजार झालेला त्याच्यामध्ये काही उदाहरण नाहीत. तरी देखील आपण जे अंडी खातोय किंवा कोंबड्यांचं मांस खातोय ते उकळून खाल्लं पाहिजे. उकळलेलं पाणी हे 100 डिग्री सेल्सिअस तापमानाचं असतं आणि या 100 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये कुठलाही व्हायरस जिवंत राहत नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा धोका सध्या तरी आपल्याला आढळत नाही. कारण सध्याच्या परसातील कोंबड्यामध्ये किंवा दुकानदाराकडे ज्या कोंबड्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हा आजार आम्हाला आढळून आलेला नाही. जोपर्यंत लॅबकडून निदान येत नाही तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये व्हायरस कॅरियर आहेत हे आपण सांगू शकत नाही.
सर, किती कोंबड्या म्हणजे किती तुम्ही पोल्ट्री फार्म वगैरे चेक केलेले काय? सोलापुरात किती पोल्ट्री फार्मची नोंद आहे तुमच्याकडे?
सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण आमची जी संस्था आहे जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय आणि जे सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे जिल्हा परिषदचे आणि राज्य शासनाचे मिळून 209 दवाखाने आहेत. त्या 209 दवाखान्यामार्फत आम्ही दर 3 महिन्याला सर्वेलन्स करत असतो या आजाराचा आणि त्याचे दरमहा सॅम्पल दर 3 महिन्याला आम्ही रेग्युलर पाठवत असतो. आतापर्यंत आपण विविध आजाराचे जनावरांचे जवळजवळ 1600 सॅम्पल या वर्षामध्ये 24-25मध्ये पाठवले आहेत आणि त्याच्यामध्ये बर्ड फ्लूचे सुद्धा 320 साधारणतः सॅम्पल पाठवले होते, परंतु ते सॅम्पल रेग्युलर आमचे निगेटिव्ह आलेले आहेत. परंतु ह्या मृत अचानक कावळे मृत झाल्यानंतर एक बगळा, 2 घारी आणि कावळ्यांचे आम्ही सॅम्पल पाठवल्यानंतर मात्र त्याला H5N1 नावाचा
लागण कशी होती याची? लागण म्हणजे काय?
हा व्हायरल डिसीज आहे, विषाणूजन्य डिसीज आहे आणि ज्या ठिकाणी सोर्स ऑफ इन्स्पेक्शन किंवा ज्यावेळेस स्ट्रेस वगैरे उन्हाचा स्ट्रेस असेल, ताणतणाव वाढेल, इम्युनिटी कमी होईल पक्ष्यांची, त्यावेळेस या प्रकारचं व्हायरल इन्फेक्शन पक्षामध्ये होऊ शकतं.
हा आजार फक्त पक्षामध्येच होतोय का पुरुषांना, मानवी ज्या माणसांना
मानवेमध्ये झुनोटिक आजार हा झुनोटिक म्हणून गणला गेलेला आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये मानवाला झालेली उदाहरणं फार फार दुर्मिळ आहेत, फार कमी प्रमाणात नाहीत.
पोल्ट्रीवाल्यांना काय आवाहन करा, म्हणजे त्यांना काय काळजी घ्यायला पाहिजे अशा वेळेस?
पोल्ट्रीवाल्यांना आमचे जे दवाखाने आहेत, आमचे जे पशुवैद्यक आहेत त्यांना सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की त्या पोल्ट्री फार्मला भेटी द्यायच्या, त्यांना जे बायोसिक्युरिटीच्या गाईडलाईन्स आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या त्याप्रमाणे त्या ठिकाणी स्वच्छता ठेवणे, फ्युमिगेशन करणे, गोट्याची साफसफाई करणे, शेडची साफसफाई करणे, या सर्व त्यांना आम्ही प्रत्येक ठिकाणी आमच्या पशुवैद्यकामार्फत माहिती देत आहोत.
नाही,
ही दोन्ही तलाव आणि हा आत्ताचा परिसर बंद करण्याचा आदेश दिला आहे कसं?
हो दादा, थोडं नंतर बोला, नंतर बोला 5 मिनिटांनी.
हां, इथला तलाव आणि कंबर तलाव इथं मानवी माणसांचा येणं जाणं बंद व्हावं आणि इथं जास्तीत जास्त आजाराला म्हणजे वाव मिळू नये त्या आणि इथली स्वच्छता, इथलं फ्युमिगेशन करण्याकरता डॉक्टर चौगुले साहेब आहेत कॉर्पोरेशनचं, त्यांनी त्यांच्यामार्फत ज्या काय ॲक्टिव्हिटी केल्या ते आपल्याला माहिती देतील.
ते कसं आता?
टी सुरेश चौगुले, पशुशल्य चिकित्सक, सोलापूर महानगरपालिका. तर काल नोटिफिकेशन H5N1बाबत नोटिफिकेशन निघाल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी कार्यालयातून आम्हाला सर्वांना सूचना मिळाल्या आहेत. पशुसंवर्धन विभाग असेल किंवा सोलापूर महानगरपालिका असेल, बाकी जे शासनाचे अन्य विभाग आहेत, तर सर्वांना याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आम्ही आज सकाळी जे आपल्या इथे जिथे मृत कावळे आढळले होते त्या दोन्ही ठिकाणी आम्ही 2% सोडियम हायपोक्लोरेट आणि 2% पोटॅशियम परमॅंगनेट या द्रावणाचे फवारणी करून भाग निर्जंतुकीकरण केलेलं आहे. तसेच सदरील जो अलर्ट झोन डिक्लेअर करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये पण लोकांना येण्या जाण्यास प्रतिबंध, तसेच इतर प्राणी किंवा पक्ष्यांची वाहतुकीस बंदी घालण्याबाबत आदेश दिलेले आहेत.
सोलापूर शहरातील
किती परिसर प्रतिबंधित केला यातला?
ही किल्ला बाग तसेच सिद्धेश्वरचा जो आपला लेक फ्रंट आहे गणेश घाट बाजूचा आणि जे आपला कंबर तलाव छत्रपती संभाजी तलाव जो आहे तो जो तिथला बोटिंगचा एरिया आहे तो परिसर आम्ही बंद करतो आहे आणि नॅशनल ॲक्शन प्लॅननुसार 21 दिवसासाठी हा भाग प्रतिबंधित असेल.
सील केलं. सर, ह्या परिसराच्या बाजूला चायनीज गाड्या आहेत, ते पण आता बंद राहणार का आता?
सद्यस्थितीत तरी घाबरण्यासारखं कारण नाही आहे. सध्या हा जो आढळले पॉझिटिव्ह केसेस आढळलेत हे वन्य पक्षी आहेत, कावळे आहेत, त्याच्यामध्ये आढळलेलं आहे. आता पशुसंवर्धन विभागामार्फत आज सकाळपासून सॅम्पलिंग झालेलं आहे. या एरियातलं 0 ते 1 किलोमीटरच्या एरियातलं सॅम्पलिंग करण्यात आलेलं आहे. ते सॅम्पल टेस्टिंगसाठी आम्ही पाठवत आहोत. फक्त लोकांना एकच आव्हान आहे की जे काही आता पशुजन्य पदार्थ आहेत, जसं अंडी असेल, मांस असेल, तर हे पूर्णपणे 100% प्रोसेस करून म्हणजे उकळून खाण्यात यावं. सद्यस्थितीत घाबरण्यासारखी कोणतेही घटना नाही आहे. तर बाकी आमच्या सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फतसुद्धा आम्ही जी चिकन विक्री दुकानं आहेत तिथल्या जे दुकानदार आहेत त्यांचे पण आम्ही जाऊन सर्वे करायला आम्ही टीम पाठवतो आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की कोणी आजारी होतं का याच्या आधी तिथे. तर या गोष्टींचा मागोवा घेण्यासाठी सुद्धा आम्ही तिथे तत्परतेने टीम पाठवतो आहे.
इथल्या.